राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भावराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः. ओम नमो जिहाद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुखवेद्या आत्मरूपाद्या जयांचे केलिया स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कार. मी आता स्वामी महाराजांना वंदन करून सर्व भाविकांना माझा साष्टांग नमस्कार. आज महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये सत्संगामध्ये आपण सम्मिलित झालेलो आहोत. आज तीन दिवसाचा सप्ताह आहे, पर्व समाप्ती आहे. खरं म्हणजे हा सप्ताह जो आहे, आज स्वामी महाराजांनी मठावरती, आपल्या सिद्धगिरी मठावरती चालू केला. पूर्वी जो सप्ताह व्हायचा, मला वाटतं अनेक जुनी मंडळी असतील त्यांना माहिती असेल, तो होळीला व्हायचा. ते होळीला व्हायचा तो सप्ताह. ते भंग्याची विहीर म्हणतात खाली, काही लोकांना माहिती असेल, जुनी ते बिरजल वगैरे बसले, यांचे सासरे होते. आम्ही त्यावेळेला महाशिवरात्रीच्या अगोदर ती तयारी करायला जात होतो. मला वाटतं पंधरा वीस दिवस, वीस पंचवीस दिवस सुट्टी घेऊन, कामाला असल्यामुळे सुट्टी घ्यायची आणि पूर्वतयारी करण्याकरता महाशिवरात्रीच्या सप्त्याकरता तिथे जात असत. तर तिथे एक भंग्याची विहीर होती. त्या भंग्याच्या विहिरीमध्ये तिथंच पाणी मठावरती यायचं पूर्वी, आता फारच कायापालट झालेला आहे. तर तिथे ते सगळे साधू बसायचे तिकडे. ते त्यावेळेला त्या साधूंना सगळी सूट होती, काही गांजा वगैरे भांग वगैरे तिकडे आणि पित असत. आणि त्यांना आपल्या मठावरचं स्वामी महाराज पाठवायचे त्यांना आणि त्यांना वाजत गाजत आणायचे. तर ती प्रथा काय झालं, विशेष करून महाराजांचे जे शिष्य होते ते मुंबई आणि कोकणपट्टीतले असल्यामुळे की ते सगळे होळीला गावी जात असत. त्यावेळेला मुंबई आणि कोकणपट्टीतले आणि विशेष करून इकडचे कर्नाटक वगैरे असे जे स-, जे शिष्य मंडळी आहे त्यांनी सप्त्याला यावं म्हणून महाराजांनी हा महाशिवरात्रीचा सप्ताह चालू केला. आणि फार गर्दी व्हायची महाशिवरात्रीच्या सप्त्याला, पुष्कळ फार लोक यायचे. तीन दिवसाचा सप्ताह असायचा आणि अमावस्याच्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी समाप्ती असायची. आणि तर आज मला वेळ फार कमी आहे, दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि त्यामुळे महाराजांच्या विषयी आणि मठाच्या परंपराविषयी जी माहिती आहे ती समाप्तीच्या वेळेला मी सांगेन. मी कोण हा निश्चय बोलीला असे, मी कोण. आताच मगाशी सावंत साहेबांनी सांगितलं की महाराज म्हणायचे त्यावेळेला त्या शंकराच्या समोरच असा सप्ताह व्हायचा, नंतर नंतर त्या हॉलमध्ये व्हायला लागला. तर महाराज म्हणायचे हा शंकर जो आहे माझं ध्यान करतो. म्हणजेच काय, महाराज असे का म्हणायचे? महाराजांचा अधिकार होता बरं का. असे महाराजांच्या म्हणण्याचं म्हणजे काहीतरी सामर्थ्य होतं. मी कोण, शंकर माझं ध्यान करतो म्हणजे मी कोण, माझ्यामध्ये कोण आहे? आपल्याला स्वामी महाराजांनी सगळं शिकवलेलं आहे, सांगितलं. मी कोण हा निश्चय दासबोधामध्ये आहे, बोलिला असे. मी कोण या संबंधामध्ये संपूर्ण दासबोध आहे, त्याचा विचार करण्याला लावणारा हा दासबोध आहे. खरं म्हणजे आता शिवाबद्दल आज सांगायचं आहे, मी सुरुवात करतो कारण गेल्या वेळेला मला आठवत आहे मी सतीची गोष्ट सांगितली होती, महाशिवरात्रीला सतीची गोष्ट सांगितली होती. पहिला जो कापडी आहे म्हणजे पहिला प्रवासी पंढरपूरला येणारा हा शंकर महादेव होता. तुकाराम महाराज बघा पंढरपुराच्या पांडुरंगाचं काय वर्णन करतात. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडळे तळपती श्रवणी कंठी कस्तुरमणी विराजित, तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडी. तुम्ही म्हणा आज शिवरात्रीचा दिवस आहे आणि पांडुरंग पांडुरंगाचं वर्णन करतायत. कटेवर हात ठेवून विटेवर उभे असणारं ध्यान सुंदर आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. सुंदर आहे ध्यान. तुळशीचा हार गळ्यात आहे आणि पितांबर नेसलेला आहे, मकर कुंडळे कानामध्ये झळकत आहेत आणि कौस्तुभमणी गळ्यात शोभतोय. तुकाराम महाराज म्हणतात आवडीने आवडीने श्रीमुख पाहणं किंवा प्रेमाने श्रीमुख पाहणं हेच माझं सर्व सुख आहे. हेच दुसरं तिसरं नव्हे. आपण दुकानात गेलो की म्हणतो ना का आपण हेच मला पाहिजे, तसं हेच माझं सुख आहे. हे सुख कशात आहे तुकाराम महाराजांना बरोबर कळलं होतं. पांडुरंगाला ध्यान म्हणतात. तसं समर्थ काय सांगतात, विटोनी शिरी वाहिला देव राणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेना, निवाला सोये तापसी चंद्रमोळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. असं समर्थ म्हणतात. दोनशे पाच श्लोकामधला हा श्लोक आहे. का बरं समर्थ असं म्हणतात? कारण शंकर महादेव पंढरपूरला आले होते सगळ्या परिवाराला विठ्ठलाची भेट करायला, दर्शन करायला. आपण सुद्धा पंढरपूरला जातो, काही वारकरी आषाढीला जातात, कार्तिकीला जातात, काही मध्ये जातात. आज आम्ही वारी करायला इकडे गेलो होतो, म्हणतात ना कुंभमेळा. कुंभमेळा म्हणजे आज महा महाशिवरात्रीचं आज पर्व आहे. कुंभमेळ्यामध्ये जर स्नान केलं तर सगळी पापं धुवून जातात. आणि अनेक करोडो लोक माणसं आज कुंभमेळ्यामध्ये स्नान करायला गेले. आम्ही गंग गंगेचं स्नान बाणगंगेला गेलो सकाळीच. आम्ही गुरुचरणाचे ध्यान तेची माझे संध्या स्नान, तिथेच आम्ही स्नान करून आलो. हेच खरं स्नान. तर समर्थ असं म्हणतात की विटोनी श्री वाहिला देव राणा. शंकर आपल्या परिवारासह त्या पंढरपूरला आले. परिवार म्हणजे कोण? पार्वती, नंदी आणि गणपती, नाही का? तर पाहिले तर फार गर्दी आहे, पुष्कळ गर्दी, पुढे जाता येईना. म्हणून पार्वतीला त्या तळावर ठेवलं. तळावर बघा अजून पार्वतीचं मंदिर आहे ते. नंतर पुढे गेलं तर नंदीला काय जाऊन देत नव्हते माणसं, म्हणून नंदीला मारुतीच्या देवळापुढे ठेवलं. बघा मारुतीच्या देवळासमोर नंदी आहे बघा. मग गणपतीला घेऊन गेले आतमध्ये, तर गणपतीला महादेव महाद्वाराजवळ ठेवलं. अजून बघा आपण पहिलं पाया पडतो गणपतीच्या, नंतर आतमध्ये जातो पांडुरंगाच्या दर्शन करायला. पहिलं गणपती, प्रत्येक मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती असते वरती दरवाजावरती लावलेली. आणि आपण आतमध्ये जातो. शंकर आतमध्ये गेले आणि विठ्ठल ते उभेच होते नाही का, उभे अठ्ठावीसे विटेवरी उभा. मग त्यांनी काय केलं, त्या शंकराला डोक्यावर घेतलं. शंकराला डोक्यावर बघा, विठ्ठलाच्या डोक्यावरती शंकराची पिंड आहे. बरं, विठ्ठल का उभा आहे तिथे? ही आख्यायिका आहे. आता तुम्हाला एक एक आख्यायिका सांगायला गेले तर वेळ पुरणार नाही. आख्यायिका आहे. भक्त पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता.
सेवा करतोय करतोय आईवडिलांची सेवा समजलं असेल तुम्हाला. हल्ली आईवडिलांना वेगळं ठेवलं जातं आणि मुळं वेगळे असतात, असा प्रकार हल्ली तुम्हाला एक मला आठवलं म्हणून सांगतो. अल्झायमर हा जो आजार आहे हा फार आता फोफावत चाललेला आहे. विशेष करून आपले सिनियर सिटीजन लोकांना हा अल्झायमर आजार होतो बरं का. त्याचं कारण असं आहे, पूर्वी एकत्र कुटुंब असायचं, म्हणजे भाऊ असायचे आणि भावांच्या पत्नी म्हणजे वहिनी वगैरे असायचे, मुलं बाळं असं घर मोठं असायचं आणि त्याच्यामध्ये संवाद व्हायचा, बोलणं असायचं. आजकाल काय झालंय, म्हातारी माणसं सिनियर सिटीजन अशी एकटी पडलेली आहेत, संवाद होत नाही. इथं जी काही तरुण मंडळी असतील त्यांना मी विनंती करतो की म्हाताऱ्या माणसाबरोबर संवाद करा. बरं काय आहे, सिनियर सिटीजनला सवय असते म्हाताऱ्या माणसाला, बरं दहा वेळा बोलतात, एकच वेळा नाही बोलत, दहा वेळा तेच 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 दहा वेळा बोलतात. बोलू द्या, ऐका तुम्ही, ही खरी कृतज्ञता आहे. आई वडिलांची सेवा करण्याची कृतज्ञता. तुम्ही बोला त्यांच्याबरोबर, संवाद साधा. कारण काय परिस्थिती अशी आहे, एकटे एकटे राहतात सिनियर सिटीजन लोक, त्यांच्याबरोबर बोलायचा प्रयत्न करा. खरं म्हणजे आता दळवी साहेबांनी सांगितलं ते काउन्सिलिंग वगैरे, ट्रेस आला असेल तर काउन्सिलिंग करतात, माहिती आहे काय, डिप्रेशन झालेल्या माणसाला. अहो काउन्सिलिंग इथेच आहे आपल्याकडे, सिद्धार्थनगर सिद्धरामेश्वर मठामध्ये आहे. तुम्ही या ना, इथे पाहिजे तसं काउन्सिलिंग होईल, माणूस खडखडीत बरा होईल. बघा होतो की नाही बरा. तुम्ही फक्त इथे या, प्रवचन पण ऐकण्याची गरज नाही, फक्त महाराजांचं दर्शन घ्या, महाराजांच्या चेहऱ्याकडे पाहावं, वेगळंच समाधान मिळेल. आणि खरंच ही पॉझिटिव्ह एनर्जी इथे आहे. महाराज इथे कित्येक वर्ष राहिलेले आहेत, त्यामुळे इथे पॉझिटिव्ह ते आलेले आहे, फरक पडतोच. तर आईवडिलांची सेवा करत असताना भक्त पुंडलिक वरून वैकुंठावरील देव आले आणि त्या पुंडलिकाला विचारतायत, अरे बाबा मी आलोय तुझी सेवा बघून, आईवडिलांची सेवा बघून मी धन्य झाले, तुला वर मग काय वर आहे तो. मग पुंडलिक काय करतो की अशी वीट भिरकावतो आणि तो पांडुरंग म्हणाला, मला तुझ्याबरोबर बोलायला वेळ नाही, मला बोलायला वेळ नाही, तू विटेवरती उभा राहा. म्हणून तो विटेवरती उभा आहे. आणि तोच पांडुरंग शंकरा शंकराला आपल्या डोक्यावर घेतलेला आहे. एकनाथ महाराजांचा बघा छान अभंग आहे, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझ्या चित्ती, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझ्या चित्ती. फार सुंदर अभंग आहे. वाचे वदता शिव नाम तयान बाधे क्रोध क्राम. धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, शिव शिव देखता प्रत्यक्ष. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. कळी काळाचा भेव म्हणजे मृत्यूचं भय निवारतो. शिव भोळा चक्रवर्ती म्हणजे काय? शिव हा भोळा आहे. भोळा म्हणजे काय हो? विकाररहित, विकाररहित, शुद्ध, निर्मळ, स्वच्छ, शुद्ध, अगदी निर्मळ, विकाररहित, पवित्र. ज्याला आपण पवित्र आपण म्हणतो ना, भोळ्या शंकरासारखा आहे असं असं म्हणतो ना. भोळाचा अर्थ असा की तो पवित्र आहे, शुद्ध आहे, निर्मळ आहे, नाही का? आपण म्हणतो काय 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 म्हणतात बघा, तिचा नवरा आहे ना भोळ्या शंकरासारखा आहे हा, असं म्हणतात. पण कृष्णासारखं म्हणता काय हो? नाही म्हणत. फरक आहे नाही का? कृष्णाचं चरित्र ऐकावं आणि रामाचं आचरण करावं असं म्हणतो नाही का? तर शिव भोळा चक्रवर्ती. चक्रवर्ती म्हणजे काय हो? चक्रवर्ती म्हणजे राजाला बोलतो ना आपण. तो सदा सर्व काळ आहे, आत्ता नव्हे, नंतर नव्हे, किंवा वर्तमान काळात पण नव्हे. तो अखंड आहे, सतत आहे, सत्य सत्य स्वरूप आहे. शंकराची इथे पिंडी आहे, आता हे केलंय, पिंडी नव्हे, मूर्ती बसवलेली आहे, त्रिशूळ आहे हातामध्ये. तो सदा सर्व काळ आहे, त्रिकाल म्हणजे त्रिगुणरहित, आजन्म आहे तो. मातृ पितृरहित म्हणजे त्याला आई वडील नाही, जन्मच झालेला नाही त्याचा, तो आहेच, मुळी जन्मच आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की विष्णू वेगळा आणि शिव वेगळा असं नव्हे, ते तत्व एकच आहे. ब्रह्म विष्णू महेश हे तत्व एकच आहे. शिव भोळा चक्रवर्ती. चक्रवर्ती शब्दाचा अर्थ मी सांगितला. तयान बाधे क्रोध काम, त्याचे पाय माझ्या चित्ती म्हणजे काय? पाय म्हणजे चरण, माझ्या चित्तामध्ये त्याचं म्हणजे पाय म्हणजे चरण, चरण म्हणजे ज्ञान, ते ज्ञान माझ्या चित्तामध्ये असावं असा त्याचा अर्थ. वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम, त्याला क्रोध कामाची बाधा होणार नाही. धर्म अर्थ काम मोक्ष हे शिवाच्या ठिकाणी आहे. धर्म म्हणजे काय हो?
आपण म्हणतो तसं धर्म नव्हे. हिंदू धर्म, ख्रिश्चन धर्म, मुसलमान धर्म, धर्म म्हणजे मार्ग. गीतेमध्ये सांगितलं ना, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. सर्व धर्माचा त्याग करून मला शरणे. महाराज म्हणायचे, नाना शास्त्र पटेलोकी नाना दैवतम पूजनम आत्मज्ञाना विना पार्थ सर्व कर्म निरर्थकम. म्हणजे काय, तुम्ही किती शास्त्र वाचा, तुम्ही किती अभ्यास करा, पण आत्मज्ञानाशिवाय सगळं फुकट आहे. तुम्ही किती वारी करा, तुम्ही किती गिरनारला जा, तुम्ही किती शिर्डीला जा, तुम्ही किती ठिकाणी जा, किती काही करा देवासाठी, पण जोपर्यंत तुमचा मीपणा जात नाही ना, सगळं फुकट आहे, सगळं फुकट आहे. तुमचा मीपणा, मी, माझं आणि मला, या तीन गोष्टी जर वर्ज्य केलात आपण तर तुम्ही सुखी व्हाल बघा, सुखी व्हाल तुम्ही. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्म, धर्मासाठी तुकाराम महाराजांनी एक चांगला अभंग सांगितलाय बघा. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सिद्ध करा. कोणाही जीवाचा न घडो मस्तर, वर्मे सर्वस्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख भोग भोग पावे, सुख दिक सुख दुःख भोग जीव पावे. जीव काय सांगितलं, किती सुंदर सांगितलेलं बघा. विष्णुमय जग, हे जग जे आहे ना, हे परमेश्वराने भरलेलं आहे, त्यानेच निर्माण केलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या हृदयात, माणसाच्या जाऊ दे, जे काय प्राणी, जे काय ईश्वराने जे निर्माण केलेलं आहे ते प्रत्येकाच्या जीवामध्ये ते तत्व आहेच आहेत, ते सगळ्या ठिकाणी भरले आहे. हाच खरा धर्म आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. आता असं समजून राहणं हाच खरा वैष्णवांचा धर्म आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद, भेदाभेद सांगितलेलं आहे बघा. भेदाभेद म्हणजे काय, तो काळा गोरा, तो गरीब श्रीमंत, तो अमक्या जातीचा, हे अमंगळ सांगितलं. कुठल्या मत मतांतरामध्ये अडकणं हे अमंगल आहे, असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. भेदाभेद ब्रह्म ऐका जी तुम्ही, तुम्हाला जे सत्य करायचं आहे ते करा. सत्य म्हणजे काय, सतत. सतत कोण आहे? परमेश्वर आहे. सतत जो आहे तो परमेश्वर आहे, त्याच्याशिवाय सतत कोणच नाही. सत्य म्हणजे परमेश्वरच सत्याची मूर्ती आहे. म्हणूनच तुकाराम महाराज धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, कृष्ण उत्तरे हाती घेऊन बाण, नाही भीड बाड तुका म्हणे लहान. काय सुंदर सांगितलेलं आहे बघा. धर्म, अर्थ, अर्थ, अर्थ म्हणजे अर्थ म्हणजे परम अर्थ, श्रेष्ठ अर्थ. श्रेष्ठ अर्थ म्हणजे काय? आपल्या ठिकाणी जे धन आहे त्याला म्हणतात अर्थ. अर्थ ते मीराबाई म्हणतात ना, पायो जी मैने राम नाम धन पायो. ते धन असं आहे की ते बढत बढत सवायो, मग ते वाढतच जातं, कमी होत नाही, ते असं आहे. आता मला वाटतं तिथे पडदा लावत आहेत, तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. आणि गेल्या वेळेला शिवरात्र आहे, सतीची गोष्ट सांगितली, भस्मासुराची गोष्ट सांगितली. हा भस्मासूर दैत्य राक्षस होता आणि त्याने घनघोर तपश्चर्या केली आणि त्याला शंकर प्रसन्न झाला. शंकर बरं भोळा आहे, भोळा म्हणजे कोणालाही वर देऊन मोकळा होतो, त्याचा काय परिणाम होणार आहे ते काय बघत नाही, देऊन मोकळा होतो. भस्मासुराला वर दिला की तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल, असा वर दिला. आणि तो खरोखरच तो डोक्यावर हात ठेवला की भस्म व्हायचा. असं तो अनेकांना त्रास द्यायला लागला, अनेकांना भस्म केलं त्याने, बऱ्याचशा लोकांना भस्म केलं. आणि काय झालं माहिती आहे का, त्याच्या डोक्यात आलं की मला आपल्याला ज्यांनी वर दिलंय ना त्याने आणखी कोणाला वर द्यायला नको, म्हणून तो शंकराच्या मागे लागला. शंकरालाच भस्म केलं ना तर आणखी कोणाला वरच देणार नाही <laughs> शंकराला, म्हणून शंकराच्या मागे लागला. शंकराला मागे लागल्याच्या नंतर विष्णू पुढे आला आणि विष्णूने मोहिनीचं रूप घेतलं. मोहिनीचं रूप, मोहिनी म्हणजे एक सौंदर्यवती स्त्रीचं, महिलेचं रूप घेतलं आणि त्या भस्मासुराच्या समोर आली. मोहिनी, मोहिनीची कथा तुम्हाला माहिती असेल. मोहिनी म्हणजे मोहिनी मंदिर आहे पैठणला. पैठणला येताना जे नेवाशे आहे ते नेवाशेला मोहिनी मंदिर आहे, विष्णूचं मंदिर मोहिनीचं. तिथेच ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी आपण म्हणतो लिहिली, त्यांनी लिहिली नाही. कोणी लिहिली माहिती आहे का? कोणी लिहिली?
सच्चिदानंद सच्चिदानंद बाबा.
हा, सच्चिदानंद बाबांनी लिहिली. बरोबर सांगितलं अगदी. ती ज्ञानेश्वरी दासबोध कसा समर्थ सांगत होते आणि कल्याण स्वामी लिहित होते, तसं ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराज सोळाव्या वर्षी सांगत होते आणि सच्चिदानंद बाबा ती ज्ञानेश्वरी लिहित होते. सच्चिदानंद बाबांची तुम्हाला कथा माहिती असेल, माहिती आहे? ते सच्चिदानंद बाबा जे आहेत ना, ते किरडीवरती अक्षरशः मृत्यू पावले होते आणि त्यांची जी पत्नी आहे ती पत्नी सती चालली होती. म्हणजे पूर्वी असा काळ होता की नवऱ्या नवरा गेल्यानंतर, मृत्यू पावल्यानंतर सतीने म्हणजे पत्नीने सती जायचं असतं त्याच्याबरोबर. तर असं ती चाललं होतं आणि ती तिने पाहिलं एका ठिकाणी असं प्रेत चाललं होतं आणि समोरून ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई आणि ते रेडामुखी वेद बोलवले. तो रेडा पण त्यांच्याबरोबर येत होता, म्हणजे नेवाशे गावामध्ये.
तर तिथे ते शेवटची इच्छा तिची झाली की हे योगी येत आहेत, दिसायला तेज एवढं सुंदर होतं ज्ञानेश्वर महाराजांचं, सूर्य चंद्रासारखं तेज होतं, म्हणून ती त्यांच्या पाया पडायला गेली. पाया पडून पाया पडते तेवढं असं ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. ती, ती म्हणाली, महाराज हा शब्द मागे घ्या, कारण माझा पती मरण पावलेला आहे, मी सौभाग्यवती नाही आहे, मी सती चाललेली आहे, माझा योग्याचा शब्द फुकट जाणार नाही. म्हणाले चल दाखव मला. तिरडी खाली ठेवली आणि ज्ञानेश्वर महाराजांनी हाक मारली, सच्चिदानंद सच्चिदानंद उठ. आणि सच्चिदानंद बाबा उठले आणि नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी नेवाशा मंदिरामध्ये ही ज्ञानेश्वरी नऊ हजार तीस म्हणजे गीतेचं जे टीका केली, भगवद्गीतेची टीका केली, ती ज्ञानेश्वरी झाली. असा कथा आहे. आणि आता मी संपवतो, कारण महाराजांचं आपल्याला हे बघायचं आहे, कारण सांगण्यासारखं भरपूर आहे. अजून उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे. परवा मात्र मी तुम्हाला आपल्या मठाच्या परंपराविषयी, महाराजांच्या विषयी थोडं सांगणार आहे. उद्या आपण बघू काय सांगायचं ते. पण ह्या वेळेला तुम्हाला ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्वांना सुख, शांती, समाधान, ऐश्वर, आनंद आणि आरोग्य लाभावं ही सद्गुरुचरणी प्रार्थना. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः.